वाळवा तालुक्यामधील शिगाव इथं warna नदीला मोठा पूर आल्याचं समोर आलं आणि नदीकाठची शेती सुद्धा यामुळे पाण्याखाली गेली आहे. शिगाव येथील warna नदीच्या पुलावरून पुराचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी स्वप्नील पाटील यांनी.
सततच्या मुसळधार पावसामुळे तसेच चांदोली धरणातून करण्यात येत असणाऱ्या विसर्गामुळे warna काठाला पुराचा धोका निर्माण झाला होता. मी आता सध्या मिरज तालुक्यातील समडोळी या गावाजवळ आहे आणि येथून दोन किलोमीटर अंतरावरती warna काठ warna नदी आहे. येथून आता मोठ्या प्रमाणात शेतामध्ये वारणेचं पाणी शिरलेलं आहे. चांदोली धरणातून एकोणीस हजार सोळा हजार नऊशे क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू होता, परंतु गेल्या दोन दिवसापासून सांगली जिल्ह्यामध्ये पावसाने उसंत घेतलेली आहे. कालपासून चांदोली धरणात पाणलोट क्षेत्रात देखील पाऊस झालेला नाही आहे, त्यामुळे आता चांदोली धरणातून पाण्याचा विसर्ग कमी करण्यात आलेला आहे. तो सध्या आता बारा हजार चार क्युसेकवरती आणण्यात आलेला आहे. त्यामुळे warna नदीला आलेल्या पुरात कमी होणे पातळी कमी होण्याची शक्यता आहे. तसेच कोयना धरणातून देखील आता बत्तीस हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे सांगलीमध्ये कृष्णेची देखील पाणी पातळी उतरण्यास सुरुवात झालेली आहे. सांगलीमध्ये ऐरोली पुलाजवळ कृष्णेची पाणी पातळी सहा इंचाने कमी झालेली आहे. त्यामुळे जो सांगलीमध्ये पुराचा धोका निर्माण झाला होता तो आता कुठेतरी कमी होत असल्याचं पाहावयास मिळते. कालपासून पाऊस नसल्यामुळे सांगलीकरांना आता एक प्रकारे दिलासा मिळाल्याचं पाहावयास मिळते. अशीच परिस्थिती जर आज राहिली तर कृष्णा आणि warna या दोन्ही नद्यांच्या पाणी पातळीमध्ये आणखीन घट होण्याची शक्यता आता वर्तवली जाते. त्यामुळे या दोन्ही नद्यांच्या पाणी पातळी कमी झाल्यानंतर जे पूरबाधित नागरिक आहेत त्यांना दिलासा मिळण्याची शक्यता आहे. कॅमेरामॅन ओंकार वळवडेसह स्वप्नील पाटील, pudhari news, Sangli.